गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना रस्त्यावरील खड्ड्याचा जो त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी शासनाकडून सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. गणेशोत्सवापुर्वी मुंबई -गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पळस्पे येथे केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई -गोवा महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सर्वश्री आमदार प्रशांत ठाकूर, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, रवींद्र पाटील, विभागीय आयुक्त पी वेलरासू, जिल्हाधिकारी किसन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक श्री घोटकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, कार्यकारी अभियंता जगदीश सुखदेवे, रुपाली पाटील, प्रांताधिकारी राहुल मुंडके, प्रवीण पवार, ज्ञानेश्वर खुटवळ, इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. पनवेल पळस्पे येथून या मुंबई -गोवा महामार्गावरील रस्त्याच्या कामाच्या प्रत्यक्ष पाहणीला मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली आणि कशेडी गावातील भोगाव येथील बोगद्याच्या ठिकाणी या पाहणी दौऱ्याची सांगता झाली. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली आहे. पहिली टेक्नॉलॉजी M60 RFC आणि लिओ पॉलिमर पद्धत आणि दुसरी रॅपिडेक्स हार्डनर M60 पद्धत आणि तिसरी DLC पद्धत, या तीन आधुनिक पद्धतीने रस्त्यावरील खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे ब्रिक्स कास्ट M60 या पद्धतीचाही उपयोग करण्यात येत आहे. या पद्धतीमध्ये सिमेंटच्या तयार प्लेट्स बसवून रस्ता तयार करण्यात येत आहे. या माध्यमातून मुंबई -गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा तसेच उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी संपूर्ण टीम काम करते आहे. जरी मी मुख्यमंत्री असलो तरी एक सामान्य कार्यकर्ता आहे, असे सांगून मुख्यमंत्र्यांनी जे जुने कंत्राटदार काम सोडून पळाले आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिल्यात. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.